जोरात घोषणा देऊयात. भारतीय जनता पार्टीचा. जरा मागचे आवाज येत नाही. अकोले शहरात कळालं पाहिजे भाजपचा काहीतरी मेळावा चालू आहे. भारतीय जनता पार्टीचा. अरे देश का नेता कैसा हो, अरे देश का नेता कैसा हो. आजच्या या भारतीय जनता पार्टीच्या मेळाव्याचे अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, तालुक्याचे भाग्यविधाते माननीय मधुकरराव पिचड साहेब, व्यासपीठावर बसलेले तालुक्याचे माजी आमदार माननीय वैभवराव पिचड साहेब, व्यासपीठावर बसलेले भारतीय जनता पार्टीचे तालुक्याचे अध्यक्ष यशवंत अण्णा आभाळे, या विचारपीठावर बसलेले सर्व मान्यवर, समोर बसलेले सर्व कार्यकर्ता बंधू भगिनींनो, आपण 13 तारखेला लोकशाहीच्या महोत्सवाला सामोरं जात असताना इथं बसलेल्या सगळ्या लोकांवर फार मोठी अशी जबाबदारी आहे. आपण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहोत, लगीन आपला आहे आणि म्हणून या लगीनमध्ये आपल्यावर फार मोठ्या जबाबदाऱ्या आहेत. परवा परवा या देशाचे लाडके पंतप्रधान, विश्व नेते, नगरला त्यांची ऐतिहासिक अशी सभा झाली आणि सभा झाल्यावर सभा संपली, सर्वांना अभिवादन करून या देशातल्या सगळ्या लोकांनी पाहिलं नरेंद्रभाई मोदी व्यासपीठावर अभिवादन करत करत सगळ्यांना भेटत भेटत जात असताना आपल्याही तालुक्याच्या लोकनेत्यांना तुमच्या हाताचं कसं आहे असं विचारत होते. आणि म्हणून हा वैश्विक नेता आपल्या नेत्यांना विचारतो तुमच्या हाताचं कसं आहे, त्या वैश्विक नेत्याचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला सज्ज व्हायचं आहे. आणि म्हणून 13 तारखेला आपली जबाबदारी आहे. ज्या पिचड साहेबांच्या हाताच्या दुखण्याची चौकशी ज्या नरेंद्रभाई मोदींनी केली त्या नरेंद्रभाई मोदींचे हात आपल्याला आता बळकट करायचे आहे. 13 तारखेच्या या निवडणुकीला सगळ्या देशभर अनेक तारखा मागं पुढे आहेत. सगळ्या लोकांचा मूड झालाय, पुन्हा हा देश नरेंद्र मोदींच्या ताब्यात द्यायचा आणि हा सगळ्या लोकांचा मूड झाला, पण त्यात अकोलाकर आपण मागे राहिलो नको, अकोल्याच्या विधानसभा मतदारसंघातली मतदार त्यासाठी मागे राहिला नको, त्याच्यासाठी खरं तर या मेळाव्याचं आयोजन केलंय. आणि म्हणून आपल्या कार्यकर्त्यांना एकत्रित करायचं. खरं तर ज्या विचारासाठी भारतीय जनता पार्टीची स्थापना झाली त्या पंडित दीनदयाळ उपाध्यायांच्या विचारावर हा भारतीय जनता पार्टी त्या सिद्धांतावर चालते. आणि म्हणून एकात्मता मानवतावादात खरं मेन मुख्य सांगितलंय का या घटकातल्या शेवटच्या पंक्तीपर्यंत, शेवटच्या माणसापर्यंत काहीतरी वाडी गेली पाहिजे आणि या देशातला जो दुबळा आहे, जो दीन आहे, त्याच्या चेहऱ्यावर हसू आलं पाहिजे, तो सुखी समाधानी असला पाहिजे. आणि म्हणून याच्यासाठी खरं तर राजकारण करतात. खरं तर सत्ता ही साध्य नाही, सत्ता हे साधन आहे. नरेंद्रभाई मोदींनी ही सत्ता हे साधन कसं वापरावं याचं जिवंत उदाहरण या देशवासियांच्या समोर खरं तर ठेवलंय. तुम्ही बघा, 10 वर्षापूर्वीचा 2014च्या आधीचा काळ बघा, काँग्रेसची राजवट असायची, कधी जनता दलाचे पंतप्रधान व्हायचे, कधी आघाडीचे पंतप्रधान व्हायचे. महिन्याला 2 महिन्याला बातम्या यायच्या, अमक्या खात्यात भ्रष्टाचार झाला, स्पेक्ट्रममध्ये घोटाळा झाला, टेलिफोन खात्यात घोटाळा झाला, चाऱ्यामध्ये घोटाळा झाला, हजारो कोटीच्या घोटाळ्यांच्या बातम्या आपण रोज वाचायचो. 10 वर्ष झाली नरेंद्रभाई मोदींची 1 रुपयाच्या भ्रष्टाचाराची बातमी ना पेपरला आली ना टीव्हीला आली. इतका पारदर्शक काम करणारा हा लोकनेता आपल्याला या देशाला नेता म्हणून मिळाला आणि म्हणून जगात वाहवा नरेंद्र मोदींची होती. तुम्ही आम्ही खूप खरं तर नशिबान आहोत का आपल्याला असा नेता मिळाला का ज्याची जगात वाहवा होती. ज्या नरेंद्र मोदींना व्हिसा नाकारलेले देश, ते देश आज नरेंद्र मोदींना बोलावतात, मोदी साहेब तुम्ही आमच्या देशात या. तो देश नरेंद्र मोदींना पायघड्या घालतात आणि कॅरिडॉरमध्ये त्या देशातली लोक तिकीट काढून नरेंद्र मोदींची भाषण ऐकायला येतात. हा किती मोठा बदल नरेंद्र मोदींनी या जगात करून दाखवला. आणि म्हणून अशा नेत्याच्या आपण पक्षाचे कार्यकर्ते आहोत म्हणून आपल्याला अभिमान तर आहेच आहे, परंतु मी दोन गोष्टी या ठिकाणी खरं तर स्पष्ट करणार आहे. या निवडणुकीत दोन प्रवाह आहेत मित्रांनो, दोन प्रवाह आहे. एक प्रवाह आहे हा देश चालवण्यासाठी मतं मागणारा आणि दुसरा प्रवाह आहे घर चालवण्यासाठी मतं मागणारा प्रवाह. आणि म्हणून देश चालवण्यासाठी मोदी साहेब मतं मागतात, घर चालवण्यासाठी राहुल गांधी असेल, उद्धव ठाकरे असेल, शरद पवार असतील, हे घर चालवण्यासाठी खरं तर मतं मागतात. आणि म्हणून या ठिकाणी या दोन प्रवाहामध्ये कोणाचा चॉईस करायचा, कोणाला स्वीकारायचं हे आपल्याला ठरवायचं आहे. आणि म्हणून नरेंद्र मोदी जर देश चालवायला मागत असतील तर आपल्याला नरेंद्रभाईंच्या मागे ठाम या ठिकाणी उभं राहावं लागेल. या ठिकाणी शिवसेनेचे संपर्क प्रमुख आणि एकनाथ शिंदे साहेब जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांच्या अगदी जवळचे आणि ज्यांच्यावर शिर्डी लोकसभा मतदारसंघाची खरं तर धुरा दिली असे निरीक्षक भाऊ चौधरी साहेब या ठिकाणी येत आहेत. त्यांचं आपण सर्वांनी खरं तर कपिल पवार राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सर्वांचं या दोन्ही नेत्यांचं टाळ्या वाजून आपण या ठिकाणी स्वागत करूया. या भाऊ या, विजय असो. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख कमलाकरजी कोते, शिवसेनेचे तालुका अध्यक्ष संजय वाकचौरे याही मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत करतो. त्यांना विनंती आहे कृपया व्यासपीठावर या. खरं तर आता आहे ना कमलाकर बरे ना बरे संजीव या. आपण या 13 तारखेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना आणखी दोन गोष्टींचं मी या ठिकाणी विश्लेषण करून माझं मनोगत मी या ठिकाणी संपवणार आहे. खरं तर या तालुक्यात निवडणुका लागल्या आणि चर्चा झाली. चर्चा विरोधकांनी केली आणि विरोधकच करतात. चर्चा कोण करतं? ज्यांनी लोखंडे साहेबांना ना 2014ला मतं दिली ना 2019ला मतं दिली. लोखंडे साहेबांना ज्यांनी मतं दिली नाही ते लोक काय म्हणतात? खासदार आमच्याकडे आले नाही, खासदार आमच्याकडे गेले नाही, खासदारांनी आम्हाला काहीच काम दिलं नाही. चर्चा कोण करतं? विरोधक करतात. ज्यांनी ते सदाशिव लोखंडे साहेबांना मतं दिली ना, आता आम्ही रमेश राक्षे, आम्ही जुने कार्यकर्ते, खरं तर सगळ्यांनी या देशातल्या लोकांनी मतं सदाशिव लोखंडेंकडे पाहून दिली नाही. या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी व्हावेत म्हणून 2014लाही मतं दिली, 2019लाही मतं दिली आणि 2024ला सुद्धा मतं देणार आहोत. आणि म्हणून दोन्ही मागच्या निवडणुकीला जेव्हा लोखंडे साहेबांना निवडून दिलं ना, ते आम्ही मतदार किंवा जो सर्वसामान्य मतदार आहे त्यांचं मत वाया गेलं नाही. कारण नरेंद्र मोदींसाठी त्या संसदेच्या सभागृहात मोदींसाठी ज्यांनी वर हात केला ते लोकप्रतिनिधी आपण सदाशिवराव लोखंडे लोकसभेत पाठवले. आणि म्हणून या 10 वर्षात या देशाचा जो विकास झाला म्हणून आमचं मत वाया गेलं नाही अशी आमची भावना आहे. पण चर्चा करता कोण? ज्यांनी मतं दिली नाही त्यांनी. आणि चर्चा करतात कशी? लोखंडे साहेब आले नाही. अहो लोखंडे साहेब आले नाही, गेले नाही, तुम्हाला ते दिसली नसेल, तुम्हाला कावीळ झाली. आमच्या तालुक्यात आले, आमच्या गावागावात आले, आमच्या गटात आले, आमच्या गटांनी विकास कामं दिली, अनेक विकास कामं त्यांनी दिली, पण तुम्हाला कावीळ झाली नाही. दुसरी बाजू बघा, तुम्ही मागच्या लोकसभेला 2019च्या भाऊसाहेब कांबळेला 31,000चं लीड या अकोले तालुक्याने दिलं. ज्या भाऊसाहेब कांबळेला 31,000चं लीड दिलं ते भाऊसाहेब कांबळे किती वेळा आले? तुम्ही जेव्हा सदाशिव लोखंडेला तो क्रायटेरिया लावतात, सदाशिव लोखंडे जेव्हा तुम्ही जाब विचारायला म्हणता तेव्हा भाऊसाहेब कांबळेला या तालुक्यानं 31,000चा लीड दिला. ते भाऊसाहेब कांबळे या तालुक्यात किती वेळा आले, किती लोकांच्या सुखदुःखात आले, हे कोण विचारणार? आणि म्हणून तुलना करताना आपल्या कार्यकर्त्यांनी ठाम सांगितलं पाहिजे, अरे आमचे खासदार आले, आमचे खासदार आले काय नाही आले काय, आम्ही नरेंद्र मोदींसाठी मतदान केलं, आम्ही समाधानी आहोत. हा देश चालवणाऱ्या नरेंद्र मोदींकडे आम्ही पाहून मतदान केलंय आणि आपल्याला आता सुद्धा या ठिकाणी नरेंद्र मोदींकडे पाहून मतदान करायचंय. मित्रांनो, या अकोला तालुक्याच्या अनेक विकास कामं आपल्याला लोखंडे साहेबांकडून पूर्ण करायचं आहे. लोखंडे साहेब निवडून येणार आहे, परंतु ही निवडणूक वेगळी आहे. मागच्या निवडणुकीत पिचड साहेब वैभव भाऊ कांबळे साहेबांकडे होते, आज भाऊ पिचड साहेब भारतीय जनता पार्टीत आहे आणि विशेष करून या दोघांवर बी या तालुक्यात लोखंडे साहेबांना आघाडी मिळाली तर आपलं परफॉर्मन्स ऑडिट होणार आहे. नाहीतर लोक म्हणतील, अरे पिचड साहेबांनी भाजपचा प्रचार केला, या तालुक्याच्या आमदारांनी केला, इथं गायकरांनी केला आणि तरी मागं राहिलो. आणि म्हणून ते करतील म्हणून आपण गप्प न बसता ही निवडणूक आपली आहे. विशेष करून भारतीय जनता पार्टीसाठी ही निवडणूक खूप महत्वाची आहे. आणि म्हणून एकनाथ शिंदे साहेबांचा जो शिलेदार या ठिकाणी उमेदवार दिलाय त्याला आपल्याला निवडून द्यायचंय. साध्या साध्या गोष्टी, दोन तीन गोष्टी तुम्ही लोकांना सांगा. अरे ज्यांनी राम मंदिर बांधलं त्याला तुम्ही मत देणार का नाही? जो अय्याशी करणारा राहुल गांधी त्याला तुम्ही मत देणार का? या नरेंद्र मोदींना मत देणार? त्या 370 कलम करणाऱ्या मोदींना मत देणार का राहुल गांधींना मत देणार? या ठिकाणी तुमच्या आमच्या घरातला एखादा माणूस सैनिकामध्ये असेल, मिलिटरीमध्ये असेल, अरे 9 वर्ष झाले देशाचे पंतप्रधान होऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी एक दिवाळी त्यांनी शासकीय निवासी केली नाही, एक दिवाळी ते गुजरातला त्यांच्या घरी जाऊन केली नाही. प्रत्येक दिवाळीला ते सीमेवर गेले. ज्या सीमेवर या देशाची सुरक्षा करण्यासाठी, या देशाचं रक्षण करण्यासाठी आमचा सैनिक उन्हात तानात पावसात हिवाळ्यात थंडीत तिथं उभा राहतो, त्याला सुद्धा आनंद वाटावा, त्याला एक मॉरल मिळावं. आणि म्हणून हिंगोलीची परवाची गोष्ट सांगतो. टीव्हीला एक बातमी आली, रणसंग्राम चालू होता. रणसंग्रामात एका शेतकऱ्याला तो टीव्हीवाला विचारतो, बाबा तुम्ही मत कोणाला देणार? तो बाबा म्हणाला, मी मोदींना मत देणार. तो टीव्हीवाला म्हणाला, का मोदींना मत देणार? तो बाबा असा म्हणाला, माझा एकुलता एक मुलगा मिलिटरीत आहे, त्याला या दिवाळीला सुट्टी मिळाली नाही आणि तो मिलिटरीत सीमेवर रक्षण करतो आणि या दिवाळीला या देशाचे पंतप्रधान आमच्या मुलाच्या कॅम्पसमध्ये गेले, माझ्या मुलाबरोबर त्यांनी दिवाळी साजरी केली, आम्हाला त्यांनी फोटो पाठवले, आम्हाला खूप आनंद झाला. या देशाचे हे पंतप्रधान माझ्या मुलाबरोबर दिवाळी साजरी करतात. अरे या मिलिटरीवाल्यांच्या घरी जाऊन विचारा, या सैनिकांच्या घरी विचारा का सैनिकांची आज अवस्था काय, 10 वर्षापूर्वी अवस्था काय होती. एक मान सन्मान या ठिकाणी मिळाला. नरेंद्र मोदी ज्या दिवशी पंतप्रधान झाले एक बॉम्बस्फोट झाला नाही, कुठेही गोळीबार झाला नाही, कुठेही दंगली झाल्या नाही. आतंकवाद्याची या देशाकडे वाकडी नजर करण्याची हिंमत होत नाही. नाही तर पाकिस्तान वाकड्या नजरेनं पाहायचं, चायना वाकड्या नजरेनं पाहायचं, अमेरिका वाकड्या नजरेनं पाहायचं. आणि आज लोक गळे काढून मोदींना जे विरोध करतात ना, ते विरोध कोण करतंय? पाकिस्तानला वाटतं मोदी नको, चायनाला वाटतं मोदी नको, अमेरिकेला वाटतं मोदी नको, या देशातल्या भ्रष्टाचारी लोकांना वाटतं मोदी नको. आणि सरळ मार्गाने काम करणारा सर्वसामान्य माणूस या मोदीं मागं आहे, परंतु या वाईट काम करणाऱ्या लोकांना मोदी नको आहे. आणि त्यांच्याच गळ्यात गळे घालून काही लोक आपलेच आपलेच भाऊबंद मोदी नको म्हणून अपप्रचार करतात. अपप्रचार दोन मुद्द्यांचा करतात. शेतकऱ्यांसाठी या देशात स्वप्नात तरी शेतकऱ्याला पेन्शन मिळेल असं कधी स्वप्नात तरी वाटलं का? अरे आमच्या शेतकऱ्याला केंद्र सरकार 6,000 देतं, राज्य सरकार 6,000 देतं. आमच्या शेतकऱ्याच्या उत्पन्नाला बाजारभाव मिळाला, शेतकऱ्यांमुळे रस्ते चांगले झाले, दळणवळण चांगलं झालं, त्याचा भाजीपाला एक तासात नाशिकला जातो. आपलं जर घरात पेशंट आलं, माझ्या भाऊ माझ्या भावाला परवा अटॅक आला पहाटे पहाटे, खरं तर 100% ब्लॉक निघाला, मोजून मी 7 मिनिटात संगमनेरला गाडी स्वतः मी चालवीत गेलो. रस्ते चांगले नसते, डॉक्टर म्हणे 10 मिनिटं उशीर झाला असता तर पेशंट दगावला. अरे रस्ता चांगला होता म्हणून मी माझ्या भावाला वाचू शकलो. हा विकास नाही का? म्हणून या छोट्या छोट्या गोष्टीकडे आपल्याला लक्ष द्यावे असेल. हा देश जर विकासाच्या बाजूने चालला असेल तर या विकासाच्या बाजूने आपल्याला उभं राहावे. एक निष्प्रभ माणूस, या लोकसेवेचा वसा घेतलेला माणूस, या जनसेवेचा वसा घेतलेला माणूस या देशाला मिळालाय. अरे आपण खूप नशीबवान आहोत, या मोदींसारखे नेतृत्व या देशाला मिळालं. अहो बघा, एक दिवस सुट्टी घेतली नाही हो, 23 वर्षात एक दिवस सुट्टी घेतली नाही. स्वतःचा आईचा अंत्यविधी केला, एक तासभर थांबले. बघा, देशाचं खरं तर जगात मोदींचं नाव झालं, जगातला नेता म्हणून, जगत जेता विश्व नेता म्हणून नरेंद्र मोदींना गौरवलं जातं. त्यांच्या आईचं किती मोठं सेलिब्रेशन केलं असतं अंत्यविधीचं. देशातले अनेक देशादेशातले राष्ट्राध्यक्ष आले असते, राष्ट्रपती आले असते, राज्यातले सगळे मुख्यमंत्री, सगळे मंत्रिमंडळ त्या अंत्यविधीला असतं. परंतु मोदींनी असं केलं नाही. मोदींनी त्या नगरपालिकेच्या एका शववाहिनीमध्ये आईचा मृतदेह ठेवला, स्वतः बसले, भावाला बसवलं आणि खरं तर तिचे गंजलेले दरवाजे, एकदम मोडकी तुडकी ती शववाहिनी, तिच्यात या देशाचा हा लोकनेता बसला, आईचा मृतदेह त्या ठिकाणी स्मशानभूमीत नेला, अग्निडाग दिला आणि 4 वाजता त्या कलकत्त्याच्या एका कार्यक्रमाला गेले. संध्याकाळी 8 वाजता आपल्या ऑफिसमध्ये बसले. अरे एखादा म्हणलं असतं माझी आई खरं तर गेली, मला सुतक आहे, मी 2 दिवस सुट्टी घेतो, एक तासभरासाठी आईच्या अंत्यविधीला गेले आणि दुसऱ्या तासापासून या देश सेवेसाठी लागले. असा निस्पृह असा नेता आपल्याला मिळाला आणि म्हणून आपल्याला मोदींचे हात बळकट करायचे. मित्रांनो, नरेंद्र मोदीचे 2-3 भाऊ आहे, कधी त्यांनी त्या पंतप्रधानाचं निवास पाहिलं नाही. मुख्यमंत्री होते, त्यांनी कधी मुख्यमंत्री निवास पाहिलं नाही. कोणत्याही भावांना कधी या सत्तेचा लाभ दिला नाही. आणि तुम्ही बघा, 1 रुपयाची प्रॉपर्टी नाही, 1 रुपयाचा भ्रष्टाचार नाही, 24 तास माणूस हा काम करतो, 24 तास. आणि म्हणून या देशसेवेसाठी त्यांनी इतकं मोठं काम करतात. आणि शेवटचं मी सांगून माझं भाषण संपवणार आहे. 22 जानेवारीला आपण दिवाळी साजरी केली. 22 जानेवारीला दिवाळी याच्यासाठी साजरी केली की या देशात या हिंदूंचा मानबिंदू असताना प्रभू रामचंद्राचं जन्मभूमी असणारं अयोध्या, त्या ठिकाणी राम मंदिर झालं नव्हतं. 550 वर्ष या देशातल्या लोकांनी लढा दिला, 550 वर्ष संघर्ष केला, चळवळ केली, आंदोलन केली, अनेक कारसेवक खरं तो देशधडीला लागले, अनेक कारसेवक बलिदान गेले, लाखो लोक मृत्युमुखी पडले, पण आपल्याला राम मंदिर मुक्त झालं नाही, रामाचं मंदिराचं निर्माण त्या अयोध्येत झालं नाही. आणि देशात असा एक मसीहा आपल्याला मिळाला, नरेंद्र मोदी नावाचा नेता आपल्याला मिळाला. आणि त्यांनी शब्द या देशवासियांना दिला होता, तुमचं एक मत मला द्या, हे राम मंदिर मी करून दाखवतो. आपल्या एका मतामुळे राम मंदिर उभं राहिलंय. आज त्या अयोध्येत जर तुम्ही गेले असाल, मागच्या महिन्यात रामनवमी झाली, एक आध्यात्मिक आणि विज्ञानाचा असा मोठा प्रयोग त्या ठिकाणी केला.
विज्ञान आणि आध्यात्मिकाचा नमुना पाहायचा असेल तर अयोध्येचं राम मंदिर बघा. फक्त रामनवमीला, रामनवमीच्या दिवशी 5 मिनिटासाठी सूर्याचं तिलक, सूर्याची किरण प्रभूच्या रामलल्लाच्या तिलकावर पडतात 5 मिनिटासाठी. आणि ते फक्त रामनवमीच्या दिवशी, दुसऱ्या कोणत्याही दिवशी त्या सूर्याची किरण त्या रामलल्लाच्या मस्तकावर पडत नाही. फक्त रामनवमीच्या दिवशी त्या रामलल्लाच्या मस्तकावर सूर्याची किरण पडून तो तिलक लावला जातो. किती मोठं विज्ञान, किती मोठं आध्यात्मिक. आणि म्हणून या राम मंदिरासाठी मत द्यायचं नाही का? म्हणून मी कळकळीची विनंती करतो, छोट्या छोट्या गोष्टीसाठी आपल्याला पुन्हा एकदा मोदी निवडून द्यायचे. हे निवडून देत असताना अकोला तालुक्यात सुद्धा वैभव भाऊंची प्रतिष्ठापनाला लागली आहे, पिचड साहेबांची प्रतिष्ठापनाला लागली आहे, भारतीय जनता पार्टीची प्रतिष्ठापनाला लागली. उद्या आपण या ठिकाणी आघाडी दिली, पक्षाला आपण हक्काशीर भांडू शकतो, पक्षाला सांगू शकतो का आम्ही या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांनी तळमळीनं काम केलं. मागच्या वेळेस काय झालं आम्हाला माहित नाही, त्याच्या मागच्या वर्षी काय झालं आम्हाला माहिती नाही, पण या वर्षी नरेंद्र मोदींसाठी, भारतीय जनता पार्टीसाठी सदाशिवराव लोखंडेंना आपण निश्चितपणानं या ठिकाणी लीड देऊया. पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो, कमी कालावधीत वैभव भाऊंना विशेष करून भारतीय जनता पार्टीच्या वतीनं वैभव भाऊंचं विशेष करून अभिनंदन करतो. खूप कमी कालावधीत इतकी मोठे कार्यकर्ते, इतकी मोठी जनता अकोले तालुक्याची जमवली, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. आणि पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो की या 13 तारखेला वैभव भाऊंसाठी तुमचं मत म्हणजे पिचड साहेबांना मत, तुमचं मत म्हणजे वैभव भाऊंना मत, तुमचं मत म्हणजे नरेंद्र मोदींना मत, या भावनेनं आपण या मतदानाका पाहू आणि ते 13 तारखेला जास्तीत जास्त मतानं सदाशिवराव लोखंडे साहेब निवडून देऊ अशी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.